जेव्हा आपण राज्यसभा म्हणतो, लिहून टाकू इथं, राज्यसभा, लोकसभा, विधान काय रे परिषद आणि विधानसभा. ऍक्च्युली इकडे घ्यायला पाहिजे होते हे, म्हणजे सोपी आलं असतं. ह्या चार सभागृहामध्ये नॉमिनेटेड मेंबर कोणते कोणते आहे ते आपण बघू. चला, राज्यसभेमध्ये एकूण किती नॉमिनेटेड मेंबर असतात? बारा, बरोबर. त्या बारा पैकी चारची राष्ट्रपतींनी काय केली? नियुक्ती. ओके, याचा कलम आहे कलम ऐंशी एक आणि ऐंशी तीन. बोलतो डिटेलमध्ये, काळजी करू नका. लोकसभेमध्ये एकही सध्या नॉमिनेटेड नाही. इथं प्रश्न बनतो, आधी लोकसभेमध्ये किती नॉमिनेटेड होते? दोन. त्याला म्हणतात अँग्लो इंडियन. अँग्लो इंडियन म्हणजे समजते, अँग्लो इंडियन म्हणजे असा व्यक्ती की पुरुष हा युरोपाचा आणि स्त्री भारताची, त्यांचं अपत्य म्हणजे अँग्लो इंडियन. म्हणजे काय झालं होतं, ब्रिटिश कर्मचारी जेव्हा भारतामध्ये यायचे तेव्हा त्यांचं लग्न जमत नव्हतं तिथं, कुठं? ब्रिटनमध्ये. मग आता काय करायचं बाबा, बरोबर. मग त्यांनी भारतामध्ये वैवाहिक संबंध प्रस्थापित करायला सुरुवात केली, विशेष करून पश्चिम बंगालमध्ये. आणि त्यांचं जे अपत्य आहे मग ते काय अँग्लो इंडियन, मग ते इथलं नागरिकत्व की तिकडलं नागरिकत्व, मग हे होईल ना, मग त्याला म्हणलं अँग्लो इंडियन. पण म्हणजे फ्रँक अँथनी, बरोबर नाही का, ते अँग्लो इंडियनचे प्रतिनिधित्व करणारे होते कुठे? आपल्या संविधान सभेमध्ये. तर आता सध्या तर काही नाहीये ना ते अँग्लो इंडियन, बरोबर नाही का. त्यामुळे कितवी घटना दुरुस्ती? एकशे चार, बरोबर. घटना दुरुस्ती दोन हजार किती? एकोणीस न हे काय केलं? समाप्त. राहील लक्षात? काय केलं? समाप्त. चला, सेम विधान परिषदेमध्ये राज्यपाल किती सदस्य नियुक्त करतो? वन सिक्स. किती? One six. आणि विधानसभेमध्ये पहिले किती होता? एक. रद्द कितव्या घटना दुरुस्तीनं? एकशे चार. अँग्लो इंडियन रे बाबा, समजलं इथपर्यंत? तर या तऱ्हेनं आपल्या इथं एकाच जागी त्याला काय म्हणतात की सगळे कार्यकर्ते, याचा कलम हे होतं तीनशे तेहतीस. किती होतं? तीनशे तेहतीस. त्यामुळे राज्यसभा बारा, कलम किती? ऐंशी. ओके, लोकसभेचं अँग्लो इंडियन समाप्त, कितवी घटना दुरुस्ती? एकशे चार. त्यानंतर विधान परिषद वन सिक्स आणि विधानसभेचा रद्द. म्हणजे आपल्या इथं नॉमिनेटेड मेंबर आता कशामध्ये राहिलाय फक्त? कशामध्ये? विधान परिषद आणि राज्यसभा. त्यामध्ये कला साहित्य या क्षेत्रामधील जे निपुण व्यक्ती आहे त्यांची राज्यसभेमध्ये कोण? राष्ट्रपती. आणि विधान परिषदेमध्ये कोण? राज्यपाल नियुक्ती करतो. समजलं? कम्पॅरेटिव्ह केलं तर लक्षात राहते.